पासष्टच्या वर जो पण दिव्यांग असेल त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सूट आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग हे यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आहे त्यामध्ये दिव्यांगांना साथीदारांना पण सूट दिल्या जाते, त्याबद्दलच आज आपण माहिती बघणार आहे. तर चला ही माहिती आपण बघूया. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, मध्यवर्ती कार्यालय, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नारायण मार्ग, मुंबई. आणि याची दिनांक पहा, बारा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी ही माहिती दिलेली आहे. आणि प्रति उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती, म्हणजे महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहे त्या सगळ्यांना सांगितली आणि ही माहिती दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मुंबई, पालघर आहे, रायगड, रत्नागिरी, धु सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि बुलढाणा विभाग. म्हणजे इथं पूर्ण आपल्याला छत्तीसपैकी छत्तीस दिलेले आहे. तर समोर विषय होता अंध अपंग व्यक्ती व अंध अपंग व्यक्तीचे साथीदार राष्ट्रीय परिवहन महामंडळाच्या बसमध्ये प्रवास भाडे सवलत अनुज्ञेय करण्याबाबत. म्हणजे अंध अपंगांना तर आहेच, पण त्यांच्या साथीदारांना पण बसमध्ये सवलत देण्यात येते. त्या सवलतचे काही अटी पण आहेत, तेच आपण आता बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता, उपरोक्त संदर्भ क्रमांक एक व चारमधील शासन निर्णयानुसार अंध अपंग व्यक्तींना राष्ट्रीय परिवहन महामंडळाच्या साध्या तसेच निराळा बस प्रवास भाड्यात पंच्याहत्तर टक्के सूट, तसेच शंभर टक्के प्रवाली अंध अपंग व्यक्तीसोबत प्रवासात म त्यांच्या मदतनीस पंच्याहत्तर पन्नास टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली आहे. म्हणजे आपल्याला जो अंध अपंग असेल त्यांना पंच्याहत्तर म्हणजे वन फोर्थ आहेच, आणि जो पण शंभर टक्के अपंग किंवा दिव्यांग असेल, जसं ब्लाइंड शंभर टक्के असते, त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सवलतमध्ये सूट आहे, म्हणजे तिकीटमध्ये सूट आहे. महाराष्ट्र शासनाने विविध सामाजिक घटकांना दिलेल्या प्रवास सवलत योजनेमध्ये सुधारणा करण्याचा गृह विभाग शासन निर्णय क्रमांक एस टी सी दहा सतरा प्र क पाचशे पंचवीस परी एक दिनांक नऊ दहा दोन हजार अठरा निर्गमित केलेला आहे. त्यानुसार अंध अपंग व्यक्तींना देण्यात येणाऱ्या सवलती कार्यपद्धतीमध्ये खालीलपणे बदल करण्यात आला आहे.
तुम्ही बघू शकता, आता त्यांनी बदल पण त्यामध्ये केला आहे. तर पहिला बदल असा होता, अंध अपंग सवलतीच्या लाभार्थ्यांना आधार कार्ड संलग्न स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. त्यांनी असं सांगितलं आहे की जो अंध अपंग असेल त्यांना स्मार्ट कार्ड आम्ही देणार आहोत. यापूर्वी शंभर टक्के परावली अंध अपंग व्यक्तीसोबत प्रवासावर त्यांच्या मदतनीस पन्नास टक्के सवलत अनुज्ञेय होती. तुम्हाला वर तर मी सांगितलं आहे, जो पण शंभर टक्के असन त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सूट होती. पण त्यामध्ये आता बदलाव करून जो पण आता पासष्ट टक्के दिव्यांग असेल, पासष्ट टक्केच्या वर, त्यांच्या आता साथीदारांना पन्नास टक्के अनुज्ञेय करण्यात आलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, पहिले शंभर टक्के होता दिव्यांग, पण आता पासष्टच्या वर जो पण दिव्यांग असेल त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सूट आहे. या कार्यालयाची वरिष्ठ संदर्भीय पत्रे तसेच वेळोवेळी साद सदर सवलतीच्या निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामधील इतर सूचनांमध्ये कोणताही बदल नाही. विभाग नियंत्रणी, विभाग वाहतूक अधिकारी, विभागीय लेखा अधिकारी, आगार व्यवस्थापक, आगार लेखाकार, स्थानक प्रमुख यांच्या बैठकी आयोजित करून सदर सवलतीची सविस्तर सूचना द्याव्यात. आगार व्यवस्थापकांनी प्रमुख प्रस्तुत सवलतीची माहिती सर्व प्रेक्षकीय कर्मचारी व चालक वाहक यांना व्हावी या हेतूने कर्मचारी सूचना फलक, रोड रोडक व तिकीट विभाग, स्थान स्थानक प्रमुख कार्यालय, प्रवासी सूचना फलक व इत्यादी ठिकाणी सवलतीची बाबतीची माहिती वाचनीय व दर्शनीय स्वरूपात प्रस्तावित करावी. यांनी असं पण आता आपल्याला सांगितलं आहे, जेवढे पण आपल्याला वाहतूक विभाग अधिकारी असन, लेखा अधिकारी असन, आगार व्यवस्थापक असन किंवा लेखाकार असन, यांची एक बैठक घेतलेली आहे. आणि बैठ म्हणजे तुम्ही जो पण तुमचा जिल्हा असेल तिथचे पूर्ण व्यवस्थापक, आगार व्यवस्थापक किंवा तिथचे कर्मचारी किंवा चालक वाहक या ही माहिती सगळ्यांना पुरवावी झाली पाहिजे. ही माहिती सर्वांपर्यंत बा दिव्यांगांना पासष्ट टक्क्याच्या वर जो पण असेल त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सूट आहे. तर अशी माहिती आपल्याला लोकांना दिसली पाहिजे. तुम्ही त्यांना जनजागृती करा, तिकीट फलक लावा किंवा सर्व कंडायवर एस टी ड्रायव्हर यांना सांगून द्या. सदरून परिपत्रकाची अंमलबजावणी त्वरित करण्यात करावी व केलेल्या कारवाईची पूर्तता अहवाल पाठ कार्यालयास पाठवण्यात यावा. म्हणजे तुम्ही हे पूर्ण माहिती सर्व लोकांना सांगा आणि याची पूर्ण तुमची बैठक झाली त्या बैठकीची एक अंमलबजावणी करा आणि आम्हाला त्यावर ते आम्हाला पाठवा. कृपया परिपत्रक पोहोचवीत द्यावे. म्हणजे तुम्ही हे परिपत्रक आम्हाला पाठव पाठवावे. तर मित्रांनो, आजची माहिती अशी होती की तुम्हाला माहीत नसेल, पहिले शंभर टक्के दिव्यांग होते त्यांना पन्नास त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के सूट होती. पण आता एक मेन मुद्द्यामध्ये जो पण पासष्ट टक्केच्या वर दिव्यांग असन त्यां त्यांना आता त्यांच्या साथीदारांना पन्नास टक्के एसटीमध्ये सूट आहे. आपल्याला तर वन फोर आहेच, पण आपल्या साथीदारांना पन्नास टक्के सूट आहे, म्हणजे त्यांना अर्धे तिकीट भरावे लागेल. आणि मित्रांनो, आजची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.